छत्रपती संभाजीनगर मनपा गोपीनाथ रेड्डी कंपनीचे कंत्राटी कामगार पाच वर्षांपासून किमान वेतन लागू करण्यासाठी संघर्ष करत होते. विविध संघटनांमार्फत आंदोलन करण्यात आले, परंतु संघटनांसोबत हात मिळवून त्या आंदोलनेला अपयश आले. मात्र कामगारांनी कुठल्याही संघटनेचा आधार न घेता एकजुटीने स्वतः संघर्ष सुरू केला आणि आज त्यास यश मिळाले. कामगारांचे म्हणणे आहे की कुठल्याही संघटनेशिवाय जर कामगार एकजुटीने लढले तर निश्चितच विजय मिळवता येईल. हेच खरे उदाहरण आहे. कामगारांचा संदेश स्पष्ट आहे, कुठल्याही संघटनेची आवश्यकता नाही, फक्त एकजूट आणि संघर्षच विजय मिळवू शकतो.
क्या कहेंगे, आज आप जश्न मना रहे? मराठीत बोला.
साहब, आज तो पहले ये मैं कहूंगा, मुद्दई लाख बुरा चाहे तो क्या होता है.
ए, थांबा जरा, थांबा जरा, बैठ उद्या बोला पुढे.
साहेब, आमचा हा जो पाच वर्षाचा जो लढा होता, आमचा जो पाच वर्षाचा जो किमान वेतनसाठी आम्ही पी गोपीनाथ रेड्डी कंपनीचे कर्मचारी जो पाच वर्षापासून लढा देत होतो, त्याच्या पहिले आम्ही पंधरा दिवस उपोषण केलं, काम बंद आंदोलन केले, अनेक असे आम्ही आंदोलन केले. आम्ही ते संघटनेशी निगडीत आम्ही ते आंदोलन केले, परंतु आम्हाला त्यावेळेस यश मिळालं नाही. आणि यावेळेस आम्ही सर्व कर्मचाऱ्यांनी ठरवलं का फक्त आपण कोणतीही संघटना न घेता आपण हा लढा आपण स्वतः लढू. आणि तो लढा आम्ही मागील दोन महिन्यापासून सुरू केला होता. मागच्या महिन्यात आम्ही महानगरपालिका माननीय आयुक्त साहेब यांना पत्र दिलं, जोगदंड साहेब यांना पत्र दिलं का एक महिन्यानंतर आम्ही काम बंद आंदोलन करणार आहे. एक महिन्यात त्यांनी आमची कुठलीही तक्रार म्हणजे आमच्याकडे त्यांनी कुठं पाहिलंच नाही त्या लोकांनी. मग आम्ही एक महिन्यानंतर त्यांना स्मरणपत्र दिलं आणि त्या दिवशी आम्ही न्यूजपेपरमध्ये दिले बातम्या सगळ्यात. आणि याच्यामध्ये सर्वात जास्त महत्त्वाचा वाटा जो आहे हे आमचे जे आपले जे पत्रकार बंधू आहे तुम्ही, याच्यामुळे आम्हाला खूप मोठं यश मिळालेलं आहे याच्यामध्ये. आणि हा लढा आम्ही काम बंद आंदोलनचा लढा आमचा आजपासून काम बंद आंदोलन आंदोलन सुरू होणार होतं, परंतु रात्री माननीय जोगदंड साहेब यांचा फोन आला, ते म्हणे आम्ही तुमच्या पूर्ण मागण्या हे उद्या आम्ही तुम्हाला लेखी स्वरूपात देणार आहे. तसं त्यांनी आम्हाला आज हे लेखी स्वरूपात पत्र दिलेलं आहे. हे लेखी स्वरूपात हे पत्र दिलं त्यांनी आम्हाला. त्याच्यामध्ये आमच्या किमान वेतनची जी मागणी आहे ती एक एक फेब्रुवारी एक मार्च दोन हजार पंचवीस पासून आम्हाला किमान वेतन हे लागू करणार आहे, त्याच्यामध्ये त्यांनी आम्हाला लिहून दिलेलं आहे. त्याच्यामुळे आमचा हा जो लढा होता किमान वेतनचा, तो कर्मचाऱ्यांमुळं महानगरपालिकेचे आयुक्त आणि आमचे घनकचरा प्रमुख साहेब आणि आमचे सर्व कर्मचारी, सर्व कर्मचाऱ्यांना या विजयाचा आम्ही श्रेय देतो. मी माझं नाव हकीम शेख, कंत्राटी कामगार, पी गोपीनाथ रेड्डी कंपनी.
काय काय नाव आपलं?